आता आम्ही चाललो उलवेला, आमचा शो आहे तिथे.
माझ्या पोराचं बघ झालं दहीहंडी, मी गेलीच नाही संध्या.
हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आलो आहोत उलव्यामध्ये. उलव्यामध्ये इथे दहीहंडीचा शो आहे, आम्ही इथं आलेलो आहोत.
आम्ही चिखलातून चाललोय.
तरी आपण थर लावता तेव्हा सर्वांनी बॅकअप द्या, सर्वांनी सहकार्य. डीजे लावू नका, कृपया डीजे लावू नका. थर चालू आहे, डीजे लावायचं नाही, माझी विनंती आहे. सहा थरांची सलामी आहे, सावकाश आपण पाहू शकाल थर इथे उभारतात. चला, सर्वांनी सपोर्ट करा थोडा, जे गोविंदा पथक बाजूला आहे त्यांनी थोडं सहकार्य करा. सुंदर आपण पाहिलं तर सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे. सावकाश, सावकाश, सावकाश उतरा, कुठेही काही गडबड करू. सन्माननीय विघ्नेश येडलकर साहेबांचं आगमन झालंय आणि रुपेश मोकल साहेबांचे तसेच सुजित मोकल साहेब इथे आले, मोहिते साहेब इथे आलेत. आपण या शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत क्रीडा मित्र मंडळ हा दहीहंडी उत्सव सोहळा या कार्यक्रमानिमित्त आलेले आमच्या पाहुण्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. चला, सर्वांनी नाचा, सर्वांनी एन्जॉय करायचे आपण आज हा गोपाळ.
एक मिनिट भेटू.
सुंदर सुंदर, जोरदार टाळ्या वाजवूया आपण. खूप सारी सुंदर इथे सलामी दिली.
माझ्या महिलांसाठी जोरदार टाळ्या. माझा महिला वर्ग पुढे आहे. खूप अभिमान वाटतो मला खरंच. जोरदार टाळ्या. धन्यवाद मुलींनो.
नक्कीच धन्यवाद. आपण जोरदार टाळ्या वाजवूया त्या महिला मंडळासाठी, त्यांनी सुंदर इथे सलामी दिली. सुंदर आपण पाहिला, स्नेहा चव्हाण यांनी मात्र हा नृत्य सादर केला. चला परत लावा.
गाईस, आपल्यासोबत दादा सर.
ही सलामी आपण पाहता. बऱ्याच वेसावची पारू असू द्या, हीच काय ती गोरी गोरी पोर, भरपूर अशा गाण्यामध्ये आपण ताईंना पाहिलं. आज त्यांचा देखील सन्मान करतो आपण. सुनीलजी चोबे यांच्या शुभ हस्ते आणि त्यांना मायेची शाल आणि हे आपण एक त्यांना भेट वस्तू आणि सन्मान चिन्ह देऊया. रंजिताताई पाटील यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवूया आपण मित्रांनो. खूप सुंदर अशी आगरी कोळ्यांची शाल आहे आणि सुंदर मात्र आपण
कन्फ्युज आहे पायल पाटील काय आहे? ही मिनी पायल पाटील आहे हा. मोठी व्हायला होईल पायल पाटील. घाबरली बिचारी, पायल पाटील आहे, सेल्फी जावायला लागेल.
नक्कीच विनील पायल पाटील आहेत, त्यांना देखील सन्मान करतो. मिनी मिनी. तर सचिन दादा, सचिन दादांना देखील आपण सन्मानित करतो. आमच्या कलाकारांना, त्यांनी कला आपली सादर केली, त्यांना देखील आपण सन्मानित करतो. श्रीराम मित्र मंडळ उलवे, शेतकरी कामगार पक्ष पाटील यांना देखील आपण सन्मानित करतो. खूप सुंदर आपण इथे डान्स सादर केलं, नृत्य सादर केलं. पुढचा सन्मान.
यांचं भैरीनाथ कलाप्रेमी असं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर माझे कॉमेडी व्हिडिओ आहे दादांबरोबर. Thank you, धन्यवाद. अरे वा वा वा, दादांचे फॅन्स आहेत यार. हे चॅप्टर आहे तुम्ही. आम्ही आलो तेव्हा नाही ओरडले. हे not fair. आई शपथ. ये जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त. Thank you so much दादा.
चला डीजे, गाणं लावा. खरोखरच.
यांचा देखील आपण सन्मान करतो ताईंचा. या कार्यक्रमाला बरेच कलाकार उपस्थित होते. राजकीय क्षेत्रातील आपण पाहिलंय, अनेक पाहुण्यांची उपस्थिती लाभली आणि अनेक गोविंदा पथक आले. सुंदर असा हा पहिला वर्ष आपण पाहता, श्रीराम मित्र मंडळ आयोजित हा गोपाळ कला उत्सव सोहळा. मात्र अमित तुर्भेकर एक ओळख दाखवलेली आहे या मंडळाने. सावकाश उतरा, सावकाश, सावकाश, सावकाश. चला, सावकाश उतरायचा अमित तुर्भेकर आणि डीजे. आपल्याला गाणं लावायचं आहे. नंतर आपण बक्षीस देणार आहोत. दोन मंडळ आहेत. अमित तुर्भेकर आणि वेताळ. दोन्ही मंडळांना.
तर गाईज, आता इथे आमचा दहीहंडीसाठी आम्हाला इथे कार्यक्रम होता, तर आम्हाला इथे गेस्ट म्हणून बोलवलं होतं. तर आता आमच्या इथे झालेला आहे कार्यक्रम. आता आम्ही चाललो शेलघरला मोठ्या ताईंच्या घरी, मग तिथून आम्ही घरी जाऊ. हॅलो गाईज, तर आता आम्ही बामणडोंगरीच्या ऑपोजिट साईडला हाऊस ऑफ ब्रँड म्हणून मेन्स वेअर शॉप आहे, तिथे आम्ही प्रमोशनसाठी आलेलो आहोत. हा आहे शॉप. इथे रंजिताताई आणि दादानी ॲक्ट केलेले आहे. हा आहे House of ब्रँडचा शॉप आहे.
House of Brand.
इथं आम्ही हा.
आता मी पण शर्ट आणि जीन्स घेत आहे. आता हे घालून घालून वैताग आलं मला अक्षरशः मेकअप करून करून. मी पण आता जीन्स आणि टॉप यांची घेते. चालेल मला जीन्सची. जा पुढे जा.
नाही खाऊ नको नको काय.
दादा.
नमस्कार. तर नक्की अमन भोईरच्या दुकानात, कपड्यांच्या दुकानात नक्की या. बामणडोंगरी स्टेशनच्या पश्चिमेला दुकान आहे समोरच आणि चांगली व्हरायटी, चांगली क्वालिटीत आहे. नक्की या. आम्ही तर घेतल्या, मी तर 3 पिशव्या कपडे घेतले.
तर गाईज, तुम्ही नक्की या शॉपवर व्हिजिट करा. खूप मस्त मस्त टी शर्ट वगैरे आहेत, नक्की या.
या दुकानात T shirt, jeans pant, trouser, under सर्व व्हरायटी, क्वालिटी आणि चांगली क्वालिटी. तर 100% या. एकदा आलात की पुन्हा पुन्हा येईल याची मी गॅरंटी देतो.
आम्ही आलो होतो शोसाठी, सुमित चौबेच्या दहीहंडी शोसाठी. तो शो संपला आमचा, आम्ही पॅकअप केलं तिकडे आणि संध्याच्या बहिणीच्या घरी गेलो. तिथे आम्ही थोडंसं जेवलो आणि मग तिथून आम्ही एक इथे शॉप आहे अमन भोईरचा, बामणडोंगरीच्या बॅक साईडलाच आहे.
अमन भोईरचा.
खूप सुंदर असे कपडे आहेत त्याच्याकडे आणि हाऊस ऑफ ब्रँड असं त्याच्या दुकानाचं नाव आहे. तर नक्की तुम्ही इकडे व्हिजिट द्या. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला जे ब्रँडेड कपडे जे मॉलमध्ये तुम्हाला 2,500-3,000ला भेटतात, ते तुम्हाला इथे 1000-1200ला फक्त मिळेल. म्हणजे अर्ध्याच्या अर्ध्या किमतीतसुद्धा असं त्याच्याकडे आहे. तर नक्की व्हिजिट करा.
Thanks, धन्यवाद.